नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आत्ताच आपला म्हणजे काल अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपला आरंभिक बालसंगोपन आणि बाल शिक्षण दिवस म्हणजेच त्याला आपण E C C E day असं म्हणतो, तर तो कार्यक्रम आपला घेण्यात आला. आणि ह्या वेळेच्या जो कार्यक्रम घेण्यात आला तर तो कार्यक्रम खरोखर खूप उत्तम आणि असं चांगला असा होता. आणि आपलं हेच काम आपलं आहे, आपलं हेच काम आहे आणि आपण सगळ्या वेगळ्या ट्रॅकवर आपण जात आहोत. पण असो आता ते मी बोलणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघा ताईंनो, तुम्ही मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये मध्ये खूप साऱ्या टिप्स देत असते, काही गोष्टी सांगत असते. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत असाल तर नक्कीच तुमच्या काही गोष्टी ह्या लक्षात येणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. हे मी आधी सांगेल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का करा? कारण की तुम्हाला याच्यानंतरची कुठलीही व्हिडिओ असेल, मग तुम्हाला ई सी सी डेची असो, तिची कार्यक्रमाची असो, प्रोसिडिंगची असो, पोषण ट्रॅकरची कुठली असो किंवा अंगणवाडीच्या कुठल्याही कामाची असो, व्हिडिओ या असतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर त्या नक्कीच तुम्हाला लगेच वर येणार आहेत, म्हणून सांगते. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, ह्या वेळेस थोडा विषयामध्ये थोडा गोंधळ होता, पण मला असं वाटतं की विषय हा कधी कधी वेळ म्हणजे वेळ कधी असं असं वाटतंय मला, कारण की त्यांनी क्लिअर विषय हा त्याच्यामध्ये टाकलेला नव्हता पी डी एफमध्ये, परंतु आपल्याला विषयाशी काही घेणं देणं नाही, पण जे उद्दिष्ट दिलेले आहेत तो उद्दिष्टावर आपण फोकस करायचा होता आणि त्याच्या आधारे आपल्याला कार्यक्रम हा घ्यायचा होता. तर बघा, त्याचं प्रोसिडिंग मी माझ्या मतानुसार या पद्धतीने लिहिलेलं आहे लिहिलेलं आहे म्हणजे अशा पद्धतीने आपण साजरा केल्यानंतरच हे प्रोसिडिंग लिहू शकतो. आणि एक गोष्ट म्हणजे ह्या कार्यक्रमाला विशेष म्हणजे आपल्याला वडील पालक यांना बोलवायचं होतं. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वडील पालक किती आपल्या कार्यक्रमाला येतात आणि किती येत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, कारण की त्यांचा टायमिंग, त्यांचं काम, खूप साऱ्या गोष्टी आहेत. परंतु जे येतील तेवढे आणि बाकीचे आपल्या माता पालक, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. परंतु हा कार्यक्रम आपल्याला घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यापर्यंत संदेश देणं, कारण की याच्याने काय होणार आहे की आपलाच भार किंवा आपलंच काम हे सोपं होणार आहे. तर का तर आपल्याला जो कार्यक्रम आता ह्या महिन्याला दिलेला होता, तुम्हाला वाटत असेल मी बोलत चालते, तुम्ही स्क्रीनवर वाचू शकता, मी ज्या पद्धतीने प्रोसिडिंग घेतलेले त्या पद्धतीने लिहू शकता किंवा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता. नुसतं स्क्रीनशॉट काढून तुमचं काम धकणार नाही, कारण की त्याच्यामध्ये मी सविस्तररित्या देखील माहिती देत असते. तर बघा, अगदी नेहमीप्रमाणेच काहीच बदल केलेला आणि हेडिंग आपली तीच आहे. फक्त आपल्याला ह्यावेळेस दोन जे उद्दिष्ट होते की एक उद्दिष्ट होतं आपलं पहिलं की शून्य तर तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी आपल्याला एक उपक्रम करायचा होता. त्याच्यामध्ये त्याचे शारीरिक विकासाचे टप्पे पाच चिठ्ठ्या आपल्याला करायच्या होत्या की बालक कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या स्टेपने त्याचा शारीरिक विकास होतो. तुम्हाला ते माहिती, ती पी डी एफ तुम्हाला मी मागच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण टाकलेली होती आणि तुम्हाला पण सगळ्यांना माहिती असेल की बालक आधाराशिवाय बसू शकत नाही. अशा त्या म्हणजे स्टेप बाय स्टेप बालकाचं मग तो डायरेक्ट शेवटचा स्टेप आहे की तो कुठलाही सहारा न घेता तो चालायला लागतो. म्हणजे अशा ह्या पाच स्टेप होत्या आणि ते म्हणजे शारीरिक विकासाचे टप्पे होते ते. आणि त्याच्यानुसार मग बालकाच्या आपल्याला त्या चिठ्ठ्या करायच्या होत्या त्या पाची याच्या, आणि त्या पद्धतीने आपल्याला पालकांना उभं करून त्यांना ते वाचायला लावायचं होतं. आता ते सगळं त्याच्यामध्ये होतं पी डी एफमध्ये, तुम्ही सगळं क्लिअर वाचलेलं असेल, मी जास्त ते सांगत नाही. परंतु बघा आता आपल्याला मुलांप्रमाणेच त्यांना बसवायचं होतं आणि थोडक्यात इतिवृत्त आपल्याला इतकं मोठं लिहायचं नाही, पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. आणि इतिवृत्त मात्र एवढं जर मोठं म्हटलं तर आपल्याला चार पाच पेज लागतील, तेवढे आपल्याला टाकायचे आणि एका पेजमध्ये टाकायचं आहे. आणि काही ताई म्हणतात की फोटो काढायचा का, काही म्हणतात फोटो डेव्हलप करून ठेवायचा का, तर तो तुमची मर्जी. मी फोटो ठेवत नाही, फक्त कार्यक्रमाचा फोटो घेते आणि आपल्या बीट ग्रुपला टाकून देते. त्या व्यतिरिक्त मी कुठलंही त्याचं म्हणजे फक्त प्रोसिडिंग ठेवते, बाकी मी फोटो वगैरे काही घेत नाही, कारण की आपल्याला काही त्याचे पैसे भेटत नाही, त्याच्यामुळे मी काही ते केलेलं नाही. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता, शेवटी ऑप्शनल आहे फोटो. तर बघा हे खूप महत्त्वाचं आहे. आता त्याच्यामध्ये आलेल्या कमेंट होत्या त्याचं उत्तर पण दिलं. आणि दुसरी गोष्ट तर हा जो पहिला जो विकासाचा टप्पा, जो पहिला उपक्रम होता हा खूप छान होता. याच्यामुळे काय तर आपल्याला आई आई पालक असते तर वडील पालक देखील तेवढेच महत्त्वाचे, तर त्यांचा देखील सहभाग बालकाच्या शारीरिक, बौद्धिक, बालकाचे जे सर्वांगीण विकास साधले जातात तर याच्यामध्ये त्याच्या ह्या कालावधीमध्ये शून्य ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये, मुळात शून्य ते सहा वर्ष या सगळ्या कालावधीमध्ये पालकांचा, वडील पालकांचा देखील तेवढाच सहभाग असणं किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बालकांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने साधला जातो, तर हे आपण अंगणवाडी केंद्रामध्ये जे जे उपक्रम घेतो त्या पद्धतीतून आपल्याला म्हणजे आता शून्य ते तीन वर्ष आपण अंगणवाडी ते बालक नसतं तर ते बालक असतं पालकांजवळ, मग त्यांनी कशा पद्धतीने त्याच्या याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि तो सहभाग घेतल्यानंतर ते बालक त्याच्या वयोगटानुसार त्याच्या त्याची जशी बुद्धी आहे त्याच्या याच्यानुसार त्याच्या ते कशा पद्धतीने त्या पद्धतीने त्याचा विकास हा होतो. पण त्याच्यासाठी पालकांचा सहभाग हा किती महत्त्वाचा आहे, पूर्ण कुटुंबाचा सहभाग किती महत्त्वाचा आहे, तर हे आपल्याला समजून सांगायचं होतं, जेणेकरून त्यामुळे कारण की बालक रांगायला लागतं, बालक हे करायला लागतं, मग ते वेगवेगळ्या गोष्टी करतं, मग त्याच्यासोबत वडिलांनी कशा पद्धतीने वेळ घालवणं, किती कशा पद्धतीने त्याच्याशी खेळणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पहिला जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये जे पाच चिठ्ठ्या केलेल्या आहेत त्या वाचून आपल्याला पालकांना त्या पद्धतीने समजून सांगायचं, जेणेकरून त्या बालकाचा अगदी सर्वांगीण विकास साधला जाईल. त्याच्यानंतर आपला दुसरा उपक्रम होता तो म्हणजे दोन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना आपल्याला वर्तमानपत्राचे छोटे छोटे तुकडे करायचे होते आणि ते सगळे तुकडे किंवा ते पेपर त्या बालकांना आपल्याला एका दोन बोटाच्या याच्यामध्ये कात्रीमध्ये पकडायला लावायचे होते. आता हे प्रात्यक्षिक आपण वडिलांच्या वडील पालकांच्या समोर किंवा आई पालकांच्या समोर आपण का करून दाखवलं की बालक हे त्याच्या वयोगटानुसार त्याची म्हणजे काय होतं की आज पालकांची अशी टेंडन्सी झालेली आहे किंवा त्यांची अशी मानसिकता झाली की माझं बाळ तीन वर्षाचं झालं म्हणजे त्याने डायरेक्ट त्याला लिहिता यायला पाहिजे, त्याने हातात पेन धरायला पाहिजे, त्याने लगेच चांगलं ए फॉर ॲपल लगेच लिहायला पाहिजे किंवा अ आई अ ह्या पद्धतीने किंवा वन टू टेन किंवा एक ते दोन असं लिहायला पाहिजे, ही त्यांची अपेक्षा असते. परंतु ही अपेक्षा कशी चुकीची आहे आणि त्याला कशा पद्धतीने कुठले उपक्रम हसत खेळत ॲक्टिव्हिटी कृती खेळ कशा पद्धतीने त्याचं त्या वयोगटामध्ये कसं घेणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला हे उपक्रमाच्या माध्यमातून प्रात्यक्षिक होतं, हे पालकांपर्यंत आपल्याला द्यायचं आहे, त्यांना समजवायचं होतं, म्हणून त्यांच्यासमोर आपण त्या मुलांकडनं ते प्रात्यक्षिक करून घेणार होतो. आणि त्या प्रात्यक्षिकमध्ये आपला सगळ्यांना अनुभव आलेला असेल, सगळ्यांना एक एकसारखा अनुभव आला असेल की बालक दोन बोटाने ते पेपर पकडू शकत नाही. तर याचा अर्थ काय, ते बालक अजून पेन धरण्यासाठी कॅपेबल नाही, पात्र नाही. याचा अर्थ असा होतो की बालक जेव्हा पाच ते सातच्या रेंजमध्ये जातं ते अगदी व्यवस्थित पेन पकडतं, व्यवस्थित शिशपेन्सिल पकडतं, पेन्सिल पकडतं आणि अगदी लिहायला सुरुवात करतं, छान लिहू शकतं. पण त्याच्या आधी जर तुम्ही मुलांवर अशा पद्धतीने बर्डन टाकून लिहिण्यासाठी पालक जर प्रेरित होत असतील तर ते त्यांना आपल्याला समजावून सांगायचे. मग त्यांना त्याच्यानंतर काय करायचंय की आपल्या अंगणवाडीमध्ये आपण कसे खेळ घेतो, कशा पद्धतीच्या कृती करतो आणि त्याच्याने त्याला जे आपण म्हणतो आनंदी बालशिक्षण हे बालकांना देणं महत्त्वाचं आहे. बेसिक हे आहे आणि हेच आपल्याला पालकांना पटवून देण्यासाठीच हा जो अकरा ऑगस्टचा जो कार्यक्रम होता ह्यावेळेचा E C C D कार्यक्रम अगदी दोघंही खूप छान होते. त्या माध्यमातून आपल्याला पालकांना प्रात्यक्षिक करून त्यांना अगदी पटवून द्यायचं होतं आणि आपल्याला सांगायचं होतं या माध्यमातून की बघा तुमचं बालक दोन बोटांच्या कातरमध्ये पेपर पकडू शकत नाही, याचा अर्थ ते पेन देखील पकडू शकत नाही, पेन्सिल पकडू शकत नाही, म्हणून त्याच्यावर लिहिण्याची सक्ती सध्या करणं हे चुकीचं आहे. म्हणजे तो त्याच्या वयोगटानुसार बरोबर पेन पकडेल, म्हणजे अजून त्याचा जो वयोगट आहे तो हा त्याचा वेगवेगळ्या कृती, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, त्याला खेळ, कृती, गाणी या गोष्टींची त्याला गरज आहे. म्हणजेच आनंदी बालशिक्षणाची गरज आहे, जी आपण अंगणवाडी केंद्रात घेतो तेच त्यांना घरी घेण्यासाठी आणि त्यांचा सहभाग तुम्हाला तुमच्या मुलासोबत खेळायचा आहे. बालकांसोबत आई वडिलांनी जर खेळामध्ये सहभागी घेतलं, कारण की सहभाग जर घेतला तर ते बालक अजून चौरक चौकस होतं, अजून बौद्धिक विकास त्याचा साधण्यास मदत होते, त्याच्या त्याचे वेगवेगळे प्रश्न वाढतात. अशा पद्धतीने आपल्याला पालकांना पटवून देण्या द्यायचं होतं. असा हा आपला कार्यक्रम होता. आणि अगदी नेहमीप्रमाणे आपला समारोप की आपल्याला आलेले आपल्या पालकांची आभार मानून आपल्याला कार्यक्रमाचा समारोप करायचा होता. आणि त्याच्यानंतर हे जे अंगणवाडी केंद्रामध्ये दाखवलं किंवा जे ॲक्टिव्हिटी आपण घेतो तर त्या तुम्ही घरी दोन ते तीन कशा घेणार, म्हणजे दोन ते तीन घ्या, या संदर्भामध्ये कोणत्या घेणार या संदर्भामध्ये चर्चा आणि पुढील कार्यक्रमासाठी देखील आपण उपस्थित कशा पद्धतीने राहाल याच्यासाठी आपण त्यांना आलेल्यांना सांगणं. तर अशा पद्धतीने कार्यक्रम होता. कार्यक्रम आपला मुळात असे कार्यक्रम आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि हे आपल्या कार्यक्रमाला धरून आहे. काहींना वाटत असेल की मी काम सांगते, मी कोण काम सांगणार, मी पण एक अंगणवाडी सेविका आहे. मला वाटतं की अशा पद्धतीने व्हावं, ते जे मला येतं ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. बाकीच्यांच्या डोक्यात जर काही असेल तर ती काढून टाका एवढंच सांगते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अजून शेअर करत चला आपल्या ताईंना, जेणेकरून आपल्या सगळ्या ताईंपर्यंत जर व्हिडिओ गेला तर आपल्या सगळ्या ताईंचं प्रोसिडिंग हे खूप महत्त्वाचं आहे. आपण कुठलंही काम केलं तर त्याचं इतिवृत्त आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्ही हे इतिवृत्त व्यवस्थित ठेवा. आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचं या मागचं बाकी आहे तर Active अंगणवाडी चॅनलवर सगळे आत्तापर्यंतचे E C C डेचे प्रोसिडिंग उपलब्ध आहेत, सगळ्या महिन्यांचे व्हिडिओ केलेले आहेत. फक्त तुम्हाला चॅनलवर जायचं आहे, व्हिडिओजमध्ये जायचं आहे, तिथं तुम्हाला बघायचं आहे. तिथं तुम्हाला थोडं लांब जावं लागेल कारण खूप साऱ्या व्हिडिओ होऊन जातात. महिन्याच्या मागे जायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ बघायची, तुम्हाला नक्कीच मिळेल. तर तुम्ही तुमचं रेकॉर्ड पूर्ण ठेवा. एक वही करायची साधारणतः ती दोन तीन वर्ष आपल्याला शंभर पेजेस जरी केली तर दोन ते तीन वर्ष जाईल. फोटो काढायच्या भानगडीत पडूच नका असं मी सांगेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.